महावितरण अधिकाऱ्यांनी प्रदिप नन्नवरे यांना डीपी बसवण्याचे दिलेले आश्वासन पूर्ण केले. पंचशील नगर येथे नवीन डीपी व पोलवरचे तारा नवीन बसवण्याचे आश्वासन प्रीतम वसमतकर सहाय्यक अभियंता यांनी पूर्ण केले. यासाठी प्रदिप नन्नवरे यांनी महावितरण अधिकारी कर्मचारी यांना बोलावून घेऊन पूर्ण परिस्थिती दाखवली. यावेळी पाहणी करून महावितरणचे सहाय्यक अभियंता प्रीतम वसमतकर व कर्मचारी आणि प्रदिप नन्नवरे दिसत आहेत. पूर्णा येथील महाबोधी चॅनेलचे महाराष्ट्र संपर्क प्रमुख व सुप्रसिद्ध युवा समाजसेवक प्रदिप नन्नवरे यांनी महाराष्ट्र राज्य विद्युत महामंडळातील वरिष्ठ अधिकाऱ्यांना वेळोवेळी पंचशील नगर या ठिकाणी नवीन डीपी व पोलवरील जीर्ण झालेल्या तारा नवीन बसवण्याची मागणी केली होती. या परिसरामध्ये वेळोवेळी तारा तुटून वीज जात होती. त्यामुळे परिसरातील नागरिक रात्रीच्या वेळी अंधारात राहत असत. महावितरणचे कर्तव्यदक्ष अधिकारी प्रीतम वसमतकर सहाय्यक अभियंता पूर्णा यांनी दोनच दिवसात नवीन डीपी बसवून देण्याचे आश्वासन पूर्ण केले. याबद्दल युवा सामाजिक कार्यकर्ते प्रदिप नन्नवरे व महावितरणचे वरिष्ठ अधिकारी वसमतकर यांचे स्थानिक रहिवाशांनी आभार व्यक्त केले असून वसमतकर सहाय्यक अभियंता महावितरण कार्यालय पूर्णा सय्यद इर्शाद प्रधान तंत्रज्ञ रत्नदीप नवगडे वरिष्ठ तंत्रज्ञ कंत्राटी कामगार एजाज कादरी अमोल रावणे संतोष जाधव यांनी परिश्रम घेतले असून प्रदिप नन्नवरे यांनी महावितरणचे सर्व अधिकारी कर्मचारी यांचे आभार मानले. आमचे प्रतिनिधी प्रदिप नन्नवरे, पूर्णा.
जे पंचशील नगर येथील महावितरणच्या कार्यालयावर नागरिक नाराज झाले होते, त्यांना शिवीगाळ करून काही व्हिडिओ व्हायरल केले होते. ते असे चुकीचे वर्तन करू नका. रीतसर जे काय आपल्या मागण्या असतील ते साहेबाकडं आपण निवेदनाद्वारे द्याव्या. मला तुम्ही ज्या सगळ्या मागण्या माझ्याकडं पुरवल्या, फ्यूज सांगितलं, वायर सांगितला, डी पी सांगितली, त्या सर्व गोष्टी मी साहेबाच्या लक्षात आणून दिल्या. साहेबांना पाहिलं, दोन दिवसापासून आपले व्हिडिओसुद्धा पाहिले. आज साहेबांनी येऊन पूर्ण पाहणी केली आणि पुढं काय करणार आहेत आता आपण जाणून घेऊया.
आता नन्नवरे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही सर्वेक्षण केलेलं आहे. डी पी बघितला, तारा बघितल्या, गल्लोगल्ली जाऊन ता तारांची स्थिती बघितली, पोलची स्थिती बघितली. जे तारा कमकुवत वगैरे झालेले आहे त्या ठिकाणी गार्डिंग वगैरे करून देण्यात येईल. जम्परिंग जुनी झालेली आहे ते बदलून देऊ. किटकॅट आणि केबल ते दोन्ही बदलून व्यवस्थित नवीन लावून देण्यात येईल. नागरिक पण नागरिकांनी ग्राहकांनी पण आम्हाला एम एस सी बीला सहकार्य करावे, वीज बिलं भरावीत, आकडे वगैरे टाकू नयेत. आकडे वगैरे टाकल्यामुळं अनधिकृत लोड वाढतो, तारा वगैरे तुटण्याचं प्रमाण आकड्यामुळे वाढते. तरी पण नागरिकांनी सहकार्य करावं असं मी महावितरणच्या वतीनं आपल्याला आवाहन करतो. आमचे जनमित्र, आमचे कंत्राटदार यांनी पण संयुक्त पाहणी केलेली आहे आणि नन्नवरेजी सोबत होते.
अ, आता ह्याच्यानंतर आम्ही जे आहोत अ, उद्यापासून कामाला सुरुवात करू. एक दोन दिवसात काम पूर्ण होऊन जाईल. नागरिकांनी सहकार्य करावं, वीज बिल भरावं, एवढे मी अ, तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद.
काल घटना झालेली, परवा काल घटना झालेली की प- पंचशील नगरमध्ये तार तुटणे, प्रदीपनं पुढाकार घेतला. ह्याच्यामुळे इंजिनियर साहेबांना आज अ, वसमतकर साहेबांना बरी म- पाहणी केली आणि सगळं करून वचन दिले की हे सगळं करून देणार आणि डी पी बसणार, वायर बसणार आणि वरची गाठ ते सगळे कनेक्शन बसणार त्याच्यात त्याने म्हणलेले.
तुम ये हमारे सब प्रदीप भाऊ का कार्यक्रम है. इन्होंने जो सहकार्य करे इसके सहकार्य कोई नहीं कर सकता. ये युवा नेता है और गरीबों का मसीहा है. प्रदीप भाऊ ने चार लोगों की जान बचाए और गरीबों के हर काम में हक की लड़ाई लड़ने वाला इंसान प्रदीप नन्नवरे है. अभी यहाँ पे करंट का वायर टूट के गिरा था, उस दिन वैन के ऊपर गिर जाता था, बच्चों की हानि हो जाती थी. तो ये प्रदीप भाऊ ने अपनी जूलक यानी कि पूरी जान जोखम में डालते हुए इंजीनियर, सहायता अभियान जो भी है, जो अध्यक्ष ऊपर के जो तो यानी कि ऑफिसर, उनको सबको अपनी न्यूज़ बताते हुए हक की लड़ाई लड़ने के वास्ते प्रदीप नन्नवरे ने बहुत सारी मेहनत करे. और ये जो आप कल काम जो होगा तो प्रदीप प्रदीप भाऊ नन्नवरे के नेतृत्व में काम हो रहा है.
आज जे आम्हाला प्रदीप भाऊ यांनी सहकार्य केलं, त्यांनी त्यांच्या महाबोधी चॅनलमार्फत हे जे प्रशासनाला दाखवून दाखवलं की आम्हाला किती अडचणीमध्ये तोंड द्यावं लागत होतं, त्या अडचणींना दूर केलं. प्रदीप नन्नवरे यांचा मी मनापासून धन्यवाद करतो आणि त्यांना जयभीम करतो. आणि या अभियंतेला हेच सांगणं होतं की बाबा यांना वारंवार आपण अर्ज दिले होते की बाबा तुम्ही हे करायला पाहिजे होतं, पण आता सध्या त्यांनी येऊन पाहणी केली, मला प्रदीप भाऊ यांनी दाखवलं की आम्ही हे सगळं म्हणजे कामं यांना करायला पाहिजेत. पण हे खूप दहा वर्षापासून रखडलेलं काम आहे साहेब. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दहा वर्षापासून रखडलेलं होतं, तर ते आज मार्गी लागलं. तुमचं आश्वासन आम्ही मान्य करून आता पुढील कार्य हे तुमच्यावर सोडलेलं आहे, आता तुम्ही करून घेणे. आणि जो ग्रामीण भागाला जाणारा आमच्या ह्याच्यातून डी पी आहे, म्हणजे वायरिंग केलेली आहे, तर ते ग्रामीण भागांना पण वेगळं द्या. आम्ही असं म्हणत नाही की ते ग्रामीण भागांचं काढून टाका किंवा त्यांना व वंचित राहू द्या लाईटपासून, असं आमचं क कतई मान्य नाही की त्यांनासुद्धा द्या आणि त्यांचं वेगळं द्या, आम्हालाही सविस्तर करून द्या. तुम्ही आता पाहणी केली, हे जे ब बघून आता मला प्रदीप भाऊंनी व्हिडिओ दाखवला की बाबा तुम्ही येऊन, आता मी तर एक साधा का म्हणजे कामगार आहे. आता वडील माझे सर्व्हिसला होते, आम्ही तर लाईट बिल आम्ही सतत भरत राहतो. आता मला कामावर जावं लागते, म मी रोजमजूर का कामगार आहे. आता मला त्या रोजमजुरीमध्ये मी बा वारंवार लक्ष देऊ शकत नाही, पण लक्ष घालताच हे असं प्रकरण जेव्हा समोर येतं आहे तर आम्हाला लक्षात आणून दिलं प्रदीप भाऊनं. आणि आता हे तुम्ही काम केलं त्याच्याबद्दल धन्यवाद आणि त्वरित तुम्ही तुमचे कामं करा.